D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळे जिल्ह्यामध्ये तलाठी जी भरती झाली आहे त्यांना नियुक्ती मिळाली नाही. या संदर्भामध्ये काही या ठिकाणी जे महिला असतील व युवक असतील हे तलाठी पदासाठी नियुक्ती करण्यासाठी या ठिकाणी आंदोलन करत आहे. आपण त्यांना काही प्रश्न विचारू. आत्ता जी भरती झाली त्यामध्ये आपली निवड झाली का?
हो.
इथं उभी राहा पाहिजे. आता जी भरती झाली त्याच्यामध्ये आपली निवड झाली का? तुमची मागणी काय?
अ, आचारसंहिता संपलेली आहे आणि आम्ही नियुक्तीच्या प्रतीक्षेत आहोत, पण तरी पण आम्हाला नियुक्ती मिळालेली नाही आहे. इतर डिस्ट्रिक्ट्समध्ये ज्या प्रोसेस चालू आहे, तर आम्हाला आमचा प्रश्न पडला की इथल्या प्रोसेस कधी होणार आहे?
अजून आचारसंहिता संपली नाही आहे, कारण शिक्षक मतदार जे आहेत त्यांची निवडणूक बाकी आहे, तरी देखील आपण हे करतायत, त्यावर काय म्हणतात?
ते अ, आचार त्यांनी निवडणूक आयोगाला तसं आ- आचारसंहिता आमच्या बाबतीत शिथिल करावी ही आमची मुख्य मागणी आहे.
कसं आहे दादा, एक विषय असा आहे की आता शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आहे, त्या निवडणुकीच्या माध्यमातून अजूनही देखील आचारसंहिता ही संपली नाही आहे, तरी आपण जर म्हणतायत की आम्हाला नियुक्ती मिळाली पाहिजे, त्यासाठी आम्ही विचारतो तुम्हाला.
शिक्षक मतदारसंघाची निवडणूक ही सगळ्यांसाठीच लागू आहे. ऑलरेडी जळगाव जिल्हा प्रशासनाने कारवाई करून जे पॅरलल व्हेरिफिकेशन आहे ते करून ठेवलं आहे. तसंच नाशिकचं सैनिक कल्याण बोर्डचं पण आलं आहे. मी माजी सैनिक आहे, पण धुळ्यातून ती काहीच कारवाई झालेली नाही आहे.
तर तुमची हीच मागणी आहे की तुम्हाला ही नियुक्ती मिळाली पाहिजे. जर तुम्हाला नियुक्ती नाही मिळाली तर पुढचं तुमची भूमिका काय असेल?
नाही, आमची भूमिका अशी आहे की आचारसंहितेच्या काळापर्यंत आमच्या जी पुढची प्रोसेस आहे, व्हेरिफिकेशन, रिव्हेरिफिकेशन, ह्या प्रोसेस लवकरात लवकर पूर्ण करावं, जेणेकरून चार जुलैची आचारसंहिता संपल्यानंतर आम्हाला तात्काळ नियुक्ती मिळते.
हो, तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी जे महिला असतील, आता नियुक्ती झालेल्या जे तलाठी यांची परीक्षा झाली त्यांच्यामध्ये आचारसंहितामुळे त्यांचं काही वेळापुरतं ते काम रखडलेलं गेलं होतं, पण आता त्यांची अशी मागणी आहे, जिल्हाधिकाऱ्याला व प्रशासनाला अशी मागणी आहे की लवकरात लवकर त्यांची नियुक्ती करण्यात यावी, कारण बेरोजगारी मोठ्या प्रमाणामध्ये वाढली आणि सत्ता ही देखील स्थापन झाली आहे. आज नरेंद्र मोदी देखील पंतप्रधान झाले, आता मंत्रिमंडळ देखील विस्थापन होतील आणि त्यानंतर ह्या जे रोजगार आहे आणि तलाठी असेल, नोकरींचा असेल, हा विषय जर शिक्षण याच्यामुळे थांबवले असेल, पदवीधर मतदारसंघामुळे हे थांबवले असेल, तर शासनाने यांच्याकडे देखील दखल घेऊन यांच्या योग्य त्या मागण्या पूर्ण करावा. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.